धम्मसंहिता युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. धम्मसंहिता चॅनलवर आपण दर रविवारी बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ प्रबोधन पर्व, दर बुधवारी संविधान प्रबोधन मालिका आणि दर शुक्रवारी रिपब्लिकन प्रबोधन मालिका असे तीन कार्यक्रम सुरू केले आहेत. आज शुक्रवार असल्यामुळे रिपब्लिकन प्रबोधन मालिकेचा पाचवा भाग सादर करीत आहोत. आजच्या पाचव्या भागाचा विषय रिपब्लिक म्हणजेच प्रजासत्ताकाची ऐतिहासिक पार्श्वभूमी हा आहे. या विषयाचे स्पष्टीकरण असे की जगामध्ये जो ज्ञात इतिहास आहे तो अडीच हजार वर्षाचा आहे. त्याच्या अगोदरच्या माहितीला प्रीहिस्ट्री म्हणजेच इतिहासपूर्वकालीन असे म्हटले जाते. अडीच हजार वर्षाचा काळ हा बुद्धापासून सुरू होतो. अडीच हजार वर्षात जगात राज्यकारभाराच्या विविध पद्धती होऊन गेलेल्या आहेत. आधुनिक काळात प्रजासत्ताक पद्धती संपूर्ण जगात मान्यता प्राप्त झालेली आहे. जर भारतीय इतिहासाचा काळजीपूर्वक अभ्यास केला तर लक्षात येते की बुद्ध काळात राजेशाही बरोबरच गणराज्य पद्धती सुद्धा अस्तित्वात होती. प्राचीन काळातील गणराज्य पद्धतीचे आधुनिक स्वरूप म्हणजे आजची प्रजासत्ताक पद्धती होय असे म्हटले तर वावगे ठरू नये. आधुनिक काळात रिपब्लिक हा शब्द प्रस्थापित होऊन तो जगन्मान्य झालेला आहे. प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत म्हणजे प्रत्येक काळात काळानुरूप राज्यकारभाराच्या पद्धतीमध्ये परिवर्तन होत होत ते प्रजासत्ताक पद्धतीपर्यंत येऊन कसे स्थिर झाले आहे याची माहिती आपण या भागात पाहणार आहोत. या माहितीमुळे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, हितचिंतक यांच्या लक्षात येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संकल्पित केलेला रिपब्लिकन पक्ष हा किती पवित्र व व्यापक विचारधारेवर आधारलेला आहे. रिपब्लिकची ऐतिहासिक पार्श्वभूमी या विषयाचे स्पष्टीकरणाचे मुद्दे: एक, प्रजासत्ताक सिद्धांत. दोन, युरोपातील राजकारणाची ऐतिहासिक पार्श्वभूमी. तीन, राज्यकारभाराची जुनी पद्धती. चार, राज्यशास्त्राचा जनक. पाच, जाती व्यवस्था हाच रिपब्लिकचा अडसर. स्पष्टीकरणाचा पहिला मुद्दा प्रजासत्ताक सिद्धांत हा आहे. हा सिद्धांत काय आहे ते मी तुमच्यासमोर मांडत आहे. तो सिद्धांत असा की लोकशाही जीवन प्रणालीशिवाय प्रजासत्ताक राज्याची निर्मिती होत नाही.
प्रजासत्ताक राज्याशिवाय प्रजेची सत्ता येऊ शकत नाही. प्रजेच्या सत्तेशिवाय स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या चार मूल्यांची प्रस्थापना होऊ शकत नाही. चार मूल्यांशिवाय राजकीय, सामाजिक आणि आर्थिक समता हे तीन पैलू निर्माण होऊ शकत नाही. चार मूल्य व तीन पैलूंशिवाय घटनात्मक शासन यशस्वी होऊ शकत नाही. घटनात्मक शासन व्यवस्थेशिवाय राज्यघटना यशस्वी होऊ शकत नाही. घटनात्मक नीतिमत्तेचे पालन नीतिमत्तेने झाल्याशिवाय देशात शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित होऊ शकत नाही. नीतिमान, विवेकी, विचारी, चारित्र्यवान आणि प्रबुद्ध समाज निर्माण झाल्याशिवाय देश विकास करू शकत नाही. देशांची पवित्र लोकशाही जीवन प्रणाली व राज्यघटना व प्रजासत्ताक यशस्वी करावयाचे असेल तर हा प्रजासत्ताकाचा सिद्धांत सर्वांनी समजून घेतला पाहिजे आणि तो शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणे सुद्धा अतिशय आवश्यक आहे. स्पष्टीकरणाचा दुसरा मुद्दा युरोपातील राजकारणाची ऐतिहासिक पार्श्वभूमी हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की जगातील विचारवंतांनी जगाच्या राज्यकारभाराचा अडीच हजार वर्षाचा क्रमबद्ध इतिहास मांडला आहे. हा इतिहास राज्यशास्त्र या नावाने प्रचलित केलेला आहे. आधुनिक राज्यशास्त्र या विषयाचा उदय आणि विकास पाश्चिमात्य राष्ट्रातच झालेला आहे. त्याचा मान ग्रीकमधील विचारवंतांना दिलेला आहे. प्राचीन, मध्य व आधुनिक अशा तीन कालखंडात हा विषय विभागलेला आहे. युरोपमध्ये प्राचीन ग्रीक संस्कृतीच्या काळात उदयास आलेल्या राज्यशास्त्राचा पाया सॉक्रेटिस, प्लेटो, ॲरिस्टॉटल यांनी घातला आहे. ॲरिस्टॉटलने सर्वप्रथम शास्त्रीय पद्धतीचा वापर करून अनेक संज्ञा, संकल्पना, व्याख्या तयार केल्यामुळे त्याला राज्यशास्त्राचा जनक म्हटले जाते. मध्ययुग हे युरोप, भारत व अरब जगात सर्वत्रच अंधश्रद्धा आणि दैववाद, परंपरानिष्ठ आणि धर्मसत्तेचा प्रभाव असणारे होते हे मध्ययुग. त्यामुळे आधुनिक युगात युरोप खंडाचा जगावर प्रभाव पडलेला आहे. युरोपाने विज्ञान युगात नवे विचार व सिद्धांत मांडून राजकीय जीवनाना जीवनाचा चिकित्सक अभ्यास जगासमोर मांडला. युरोपातील राजकीय घडामोडीच्या अडीच हजार वर्षाच्या क्रमवारीत प्रथम ग्रीक तत्वज्ञान, रोमन कायदे, मध्ययुगातील ईश्वरी विज्ञान होते. त्यानंतर बाराव्या शतकात ख्रिस्ती जगाचा स्रोत होता. तेराव्या शतकात अनियंत्रित सत्तेविरुद्ध बंड झाले. चौदाव्या शतकात युरोपीय समाज चर्चच्या चौकटीत संघटित होतो. पंधराव्या शतकात नामतत्ववादी बंड झाले. सोळाव्या शतकात कायदा समाजमान्य असला पाहिजे हे तत्व मान्यता पावले. सतराव्या शतकात उदारमतवादाचा पाया घातला गेला. अठराव्या शतकात औद्योगिक क्रांती झाली. भांडवलशाही व कायद्याचे राज्य ही संकल्पना आली. एकोणीसाव्या शतकात इटलीत मुसोलिनी व जर्मनीत हिटलर सत्तेवर आले. विसाव्या शतकात महायुद्ध व क्रांत्या झाल्या. एकोणीसशे अकराची चीन क्रांती, एकोणीसशे सतराची रशियन क्रांती, एकोणीसशे चौदाचे पहिले महायुद्ध, एकोणीसशे वीस साली राष्ट्रसंघाची स्थापना, एकोणीसशे पंचेचाळीस साली दुसरे महायुद्ध. संपूर्ण जगात या घडामोडींची आधुनिक काळात चर्चा झाली आहे. स्पष्टीकरणाचा तिसरा मुद्दा राज्यकारभाराची जुनी पद्धती हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे, त्यामध्ये एक की प्राचीन काळापासून जगात ज्या राजकीय घडामोडी घडल्या त्यात राज्यकारभाराच्या एकूण सहा पद्धती होऊन गेल्या आहेत. ती पहिली गणराज्य पद्धती, दुसरी पौर्वात्य साम्राज्य, तिसरं ग्रीक नगर राज्य, चौथं रोमन साम्राज्य, पाचवी सरंजामशाही आणि सहावी राष्ट्रराज्य. या पद्धतीचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वच ठिकाणी या सर्व पद्धतीने राज्यकारभार झालेला नाही. राज्यशास्त्राच्या शास्त्रज्ञांनी या सहा पद्धतीच्या अभ्यासात गणराज्य पद्धतीचा क्रम पहिला लावला आहे. अडीच हजार वर्षापूर्वी भारतात गणराज्य पद्धती होती. पौर्वात्य साम्राज्य हा राज्यकारभाराचा दुसरा प्रकार आहे. प्राचीन काळी पौर्वात्य देशात नदीच्या काठी काही साम्राज्य उदयास आली. लोकवस्ती वाढत गेल्याने नगरे निर्माण झाली, त्यांच्यात संघर्ष झाले. कालांतराने प्रबल सम्राटाच्या आधिपत्याखाली सर्व प्रदेश आला. यातूनच साम्राज्य निर्माण झाली. इथूनच मानवी संस्कृतीचा प्रारंभ होतो. नाईल नदीच्या काठी इजिप्त संस्कृती, युफ्रॅटिस नदी काठी बॅबिलॉन संस्कृती, सिंधू काठी सिंधू संस्कृती, यांगस्ते काठी चीन संस्कृती, ग्रीक नगर राज्य ही एक राज्यकारभाराची तिसरी पद्धती आहे. युरोप खंडातील ग्रीस देशात प्राचीन काळी नगरराज्य उदयाला आली. त्यांच्यानंतर रोमन साम्राज्य ही चौथी पद्धत आहे. हे साम्राज्य सर्व युरोपभर होते. सरंजामी राज्य ही पाचवी पद्धती, इसवी सन पाचशे ते पंधराशे हा तिचा कालखंड आहे. यानंतर राष्ट्रराज्य म्हणजे लोकशाही ही सहावी राज्यकारभाराची पद्धती निर्माण झाली. हीच पद्धती सध्या जगामध्ये अस्तित्वात आहे.
स्पष्टीकरणाचा चौथा मुद्दा राज्यशास्त्राचा जनक हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की बुद्धाने गणराज्याच्या राज्यकारभारासाठी सप्तसंगिकी या नावाने सात तत्व दिली आहेत. पहिले तत्व एकता कायम ठेवून वारंवार एकत्र येणे. दुसरे तत्व एकमताने बसणे, उठणे व ठरवलेले कार्य करणे. तिसरे तत्व परंपरागत राज्यविधान आणि न्यायसंहितेचे अतिक्रमण न करणे. चौथे तत्व वृद्धांचा आदर सत्कार करणे. पाचवे तत्व महिला व मुलीबाळींचे संरक्षण करणे. सहावे तत्व चैत्य, स्तूप, देवस्थाने यांचे संरक्षण व अनुदान देणे. सातवे तत्व संत आणि अर्हंताचे संरक्षण करणे. या सात तत्वांना विस्तृत केले की राज्यकारभाराचे नियम बनतात. त्या नियमातून लोकशाही व तिची मूल्य आणि प्रजासत्ताक संकल्पना आढळते. ग्रीक विचारवंतापेक्षाही बुद्धाचा काळ अगोदरचा आहे. भारतामध्ये सिंधू संस्कृती अतिप्राचीन आहे. ॲरिस्टॉटलचा जन्म इसवी सन पूर्व तीनशे चौऱ्याऐंशी व तथागत भगवान गौतम बुद्धाचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट. ग्रीक संस्कृतीतील अनेक विचारवंत भारतातील तक्षशिला विद्यापीठात शिक्षण घेऊन गेल्याचे इतिहासाने मान्य केले आहे. त्यापैकी एक म्हणजे अलेक्झांडर होय, ज्याने तक्षशिला विद्यापीठात शिक्षण घेऊन गेल्यानंतर ग्रीकमधील अथेन्स शहरात अलेक्झांड्रिया विद्यापीठाची स्थापना केली. ग्रीक संस्कृतीच्या काळात अनेक बौद्ध भिक्खू ग्रीकमध्ये गेल्याचे मॅगेस्थेनिस याने लिहून ठेवले आहे. युरोप खंडातील आणि भारतातील घडामोडींचा अभ्यास केल्यास युरोपातील राज्यशास्त्राचा व आधुनिक राज्यशास्त्राचा जनक मात्र ॲरिस्टॉटल, तर जगाच्या राज्यशास्त्राचा जनक मात्र तथागत भगवान गौतम बुद्धच आहे. स्पष्टीकरणाचा पाचवा मुद्दा जाती व्यवस्था हा रिपब्लिक सिद्धांताचा अडसर आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की याबद्दल राज्यशास्त्रात म्हटले आहे की युरोपपेक्षाही भारतातील राज्यकारभार पद्धती आणि लोकशाही परंपरा जुनी आहे. डॉक्टर राधाकृष्णन यांनी संविधानावर भूमिका मांडताना ठामपणे म्हटले आहे की प्रजासत्ताक गणराज्य पद्धती ही विदेशी नसून मूळ भारतीय आहे. बाबासाहेबांनी तर संविधान सभेत बुद्ध तत्वज्ञानाचा उल्लेखच केला आहे. राज्यशास्त्राचे विचारवंत या बाबतीत स्पष्ट भूमिका मांडतात ती अशी की गणराज्य पद्धतीतून निर्माण झालेला लोकशाहीचा आदर्श भारत जगापुढे आणि मुख्यतः युरोप समोर ठेवू शकलेला नाही. याची अनेक कारणे असतील, परंतु त्यातील मुख्य व महत्त्वाचे कारण म्हणजे जाती व्यवस्था हेच प्रमुख कारण होय. ही वस्तुस्थिती आहे. भारतातील संस्कृतीचे टप्पे ज्यावेळी स्पष्ट होतात त्यावेळेस बुद्ध हेच जागतिक राज्यशास्त्राचे जनक आहेत हे सिद्ध होते.
सारांश. रिपब्लिक ऐतिहासिक पार्श्वभूमी या विषयाशी संबंधित सर्व मुद्द्यांचा अभ्यास केल्यास लक्षात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्राचीन काळची गणराज्य पद्धती संविधानाच्या माध्यमातून आधुनिक काळात रिपब्लिक म्हणजेच प्रजासत्ताक या नावाने प्रस्थापित केली आहे. या पद्धतीला यशस्वी करण्यासाठी रिपब्लिक या नावानेच राजकीय पक्ष स्थापन केला आहे. संविधानकर्त्यांनी संविधानातील तत्वांच्या आधारावर राजकीय पक्ष स्थापन करणे ही जगातील एकमेव घटना आहे. यातून या देशात रिपब्लिकन पक्ष किती महत्त्वाचा आहे हे लक्षात घेतले पाहिजे. रिपब्लिकची ऐतिहासिक पार्श्वभूमी हा विषय आपण लक्षपूर्वक ऐकला व पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून रिपब्लिक प्रबोधन मालिकेला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.